पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा SN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
मला एक कॅमेऱ्याची ही सूचना कशासाठी आली, कारण इथं एक बिअर शॉप आहे. त्या बिअर शॉपवरनं दोन आरोपी आले. त्या आरोपी धामणीमध्ये एक मर्डर केला होता. त्या पोलिसांनासुद्धा त्या मर्डरचा क्लू लागत नव्हता. पण आमचे कुंवर साहेब किंवा ही बाकीची मंडळी आहे, ह्या मंडळी ह्या CCTVचे फुटेजच्या आधारावर ते धामणी इथून 7 किलोमीटरच्या अंतरावरला मर्डर शोधून काढला. तिथपासूनच मी मनातून चितलं का आपल्या पंचायतमध्ये पाची गावामध्ये कॅमेरं झालं पाहिजे. आणि कुंवर साहेब, अनिल पाटील साहेब यांचा आम्हाला वेळोवेळी सूचना होत्या का कॅमेरे करा, कॅमेरे करा. आम्ही आमच्याकडं आज जवळजवळ 9-10 लाखाचा कर्ज आमच्या पंचायतीवर आहे, तरीसुद्धा आम्ही बेडेकर साहेब असतील किंवा बाकी मंडळी यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं किंवा आमची सदस्य टीम सक्रिय आहे. आता काही नवीन आहेत, शांताराम आमचे नवीन आहेत, बाकी पोरं सगळी नवीन आहेत, त्यांच्या सहकार्यानं आम्ही हे केलं ना. अजून बरचसं कार्यक्रम आम्हाला करायचे आहेत, ते काय बोलून दाखवायचे नाही, कारण आम्ही करून दाखवतो. जवळजवळ 32 का 33 कॅमेरे आहेत टोटल. दुंद्रे, शिवनसई, दुंद्रेपाडा, चिंचवली, रिडगर असं आहेत. आणि आता ज्या आदिवासी वाड्या ज्या आहेत त्यांच्यात पण आमचं आहे, पण आमच्याकडे फंडाचा जरा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, बघू आम्ही काहीतरी करू.